Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपली जी काही माहिती असणार आहे ती खास मार्गशीर्ष महिन्यासंबंधी असणार आहे, कारण 2 डिसेंबर 2024 रोजीपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे. तो 30 डिसेंबर 2024 पर्यंत असणार आहे. हा जो संपूर्ण महिना आहे तो खास लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप विशेष मानला जातो. हा महिना असंही खूप विशेष असतो, कारण या महिन्यामध्ये दत्त जयंती असते, अखंड नामजप यज्ञ सप्ताह देखील असतो. त्यासोबतच मल्हारी मार्तंड षडरात्र उत्सव देखील याच महिन्यात साजरी केला जातो. त्याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणारच आहे, ती माहिती बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशा पद्धतीने हा महिना खूप पवित्र मानला गेला आहे. आता या महिन्यामध्ये आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार असतात ते करायचे असतात. म्हणजे काय, तर आपल्याला व्रत करायचं असतं. त्यासोबतच ज्यांना व्रत करणं शक्य होणार नाही त्यांनी कुठले नियम पाळावे किंवा ज्यांचं व्रत असणार आहे त्यांनी कोणते नियम पाळावे, घरातील एकंदरीत सगळ्या सदस्यांनी कुठले नियम पाळावे याविषयीचा संपूर्ण हा व्हिडिओ आजचा असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर चला सुरुवात करूया. तर बघा, मगाशी सांगितल्याप्रमाणे 2 तारखेपासून मार्गशीर्ष महिना सुरू होत आहे, तर 30 डिसेंबरपर्यंत तो असणार आहे. आता यावर्षी 4 गुरुवार आपल्याला मिळणार आहे. पहिला जो गुरुवार आहे तो 5 तारखेला आहे, दुसरा 12 तारखेला आहे, तिसरा 19 तारखेला आहे आणि चौथा असणार आहे 26 तारखेला. अशा पद्धतीने यावर्षी 4 गुरुवार आपल्याला करायचे आहे. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार घरातील प्रत्येक महिलेने करावे, पण जर पुरुषांना करण्याची इच्छा असेल तर आवर्जून दोघं पती पत्नी मिळून देखील हे उपवास करू शकतात. उलट दोघांनी एकत्रितरित्या हे व्रत केलं तर निश्चितच त्यांच्या संसाराला लक्ष्मी माता विष्णू भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त होत असतो. आता दुसरी शंका किंवा दुसरा प्रश्न असा आहे की बऱ्याच महिलांचे 11 गुरुवार व्रत सुरू आहे, तर मग त्यांचा असा प्रश्न आहे की आमचे 11 गुरुवार सुरू आहे आणि आता मार्गशीर्ष महिना आला आहे, तर मग 11 गुरुवार करावे का? तर हे बघा, तुम्ही जर मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करणार असाल तर तुम्हाला 11 गुरुवार मधला गुरुवार काउंट करता येणार नाही. म्हणजे काय, तर तुम्हाला हे 4 संपूर्ण गुरुवार फक्त मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार म्हणूनच करायचे आहे. तुम्हाला 11 गुरुवार जे करायचे आहे ते मार्गशीर्ष महिना संपल्यानंतर तुम्हाला ते काउंट करायचे आहे, हे लक्षात घ्या. पण ज्यांनी मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार केलेले नाही ते सहजरित्या 11 गुरुवार ह्या महिन्यामध्ये करू शकतात किंवा ते काउंट होणार आहे. आता हा प्रश्न देखील तुमचा सुटला असेल तर तिसरा जो प्रश्न आहे तो असा की गुरुवार करताना मध्येच मासिक धर्म आला तर काय करायचं? हे बघा, मध्येच मासिक धर्म आला, समजा एखादा गुरुवार तुमचा गेला आणि महिना आहे त्यामुळे बऱ्याच जणांचा एखादा गुरुवार का होईना जाणारच आहे, त्यामुळे तेव्हा काय करायचं, तर आपल्याला उपवास करायचा आहे पण आपल्याला पूजा मांडणी करायची नाही. किंवा घरामध्ये जर दुसरं कोणी करणार असेल, पूजा मांडणी करणार असेल तर त्या महिलेला तुम्ही पूजा मांडणी करायला सांगा, तिला वाचन करायला सांगा, पण उपवास जो आहे तो मात्र तुम्हालाच करायचा आहे, हे लक्षात घ्या.
त्यानंतर आता ह्या उपवासाला काय चालतं, तर ह्या उपवासाला आपल्याला भगर खिचडी चालत नाही. ह्या उपवासाला फक्त आणि फक्त फळं चालतात, दूध चालतं. त्यामुळे खिचडी किंवा भगर खायची नाही. आता एखादी महिला अशी आहे की तिचे औषध पाणी चालू आहे, पोट भरल्याशिवाय तिला गोळ्या औषधं घेणं शक्य होत नाही, तर अशा वेळेस, फक्त अशा वेळेस तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल. तुम्ही फक्त पूजा मांडणी केली किंवा कथा वाचली तरीही चालणार आहे. पण हे कधी, जेव्हा तुमच्याकडे पर्याय नाही तेव्हा. अगदीच तुमचं तान्हबाळ आहे आणि मग तुम्हाला सेवा देखील करायची आहे आणि व्रत करणं देखील शक्य नाही, तर मग तुम्ही फक्त कथा ऐकली वाचली तरीही चालेल, हे लक्षात घ्या. आता उपवास करणं गरजेचं असलं तरीही आपली तब्येत सांभाळून आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहे. पण जे अगदी धडधाकड आहे पण फक्त उपवास निघत नाही असं जर तुमचं कारण असेल तर मग हे चुकीचं आहे. तुम्हाला व्रत करणं गरजेचं असणार आहे, हे लक्षात घ्या. त्यानंतर पूजा मांडणी कधी करायची असते, तर बघा शक्यतो सकाळी आपली आंघोळ झाल्यानंतर लगेचच पूजा मांडणी करून वाचन वगैरे करून घ्यायचं आहे. आता वाचन झालं मग उपवास सोडायचा का तर नाही, आपल्याला उपवास हा संध्याकाळीच सोडायचा आहे हे लक्षात घ्या. पण काही महिला नोकरी करत असतात किंवा काहींची नर्सिंग वगैरे करत असतील तर मग त्यांची नाईट शिफ्ट देखील असू शकते. तर मग अशा वेळेस तुम्हाला जेव्हा वेळ मिळणार आहे तेव्हा तुम्ही पूजा मांडणी करू शकतात, कथा वाचू शकतात. पण उपवास मात्र कथा वाचून झाल्यानंतरच सोडायचा आहे. भलेही तुम्हाला रात्री थोडासा उशीर झाला कथा वाचायला तरीही चालेल, पण कथा वाचल्याशिवाय उपवास सोडायचा नाही. उपवास सोडण्यासाठी काय चालतं, तर तुम्ही जो काही प्रसाद नैवेद्य जो काही स्वयंपाक बनवणार आहात तो तुम्हाला चालणार आहे, फक्त त्यामध्ये कांदा लसूण तुम्हाला वापरायचा नाही, ही विशेष काळजी घ्यायची आहे. आणि दर गुरुवारी देवी मातेला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतरचा पुढचा जो प्रश्न आहे तो असा की गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का? तर हे बघा, आपण असंही गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाही, कारण केस धुतल्याने आपलं गुरुबळ कमजोर होत असतं, त्यामुळे दर गुरुवारी आपण केस धुवत नाही. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार असणार आहे त्या गुरुवारी देखील आपल्याला केस धुवायचे नाही. मग तुम्ही बुधवारच्या दिवशी केस धुवून घेऊ शकतात. आपलं घर देखील आपल्याला गुरुवारच्या दिवशी फार स्वच्छ करायचं नाही, म्हणजे काय तर फार खूप साफसफाई करायची नाही, फरशी वगैरे पुसायची नाही. तर तुम्ही आदल्या दिवशी त्या गोष्टी करून घेऊ शकतात. गुरुवारच्या दिवशी फक्त वरचेवर आपण साफसफाई करायची आहे, खूप जास्तीची सफाई आपल्याला करायची नाही. गुरुवारचा दिवस हा जास्तीत जास्त सेवेसाठी द्यायचा आहे हे लक्षात घ्या. आता केस धुण्याच्या बाबतीत अजून एक प्रश्न असा निर्माण होतो की आम्हाला गुरुवारच्या दिवशी चौथा दिवस येत आहे आणि मग आम्ही केस धुवू शकतो का किंवा पूजा मांडू शकतो का? तर हे बघा, जर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी चौथा दिवस येत असेल तर मग तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही, कारण आपण संपूर्ण 4 दिवस पकडत असतो. पाचव्या दिवशी आपण सेवा किंवा जे काही वाचन आहे ते करत असतो, त्यामुळे तुम्हाला चौथ्या दिवशी पूजा मांडणी करता येणार नाही. त्यामुळे तुम्ही केसही धुवू नका, तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी केस धुवू शकतात. त्यामुळे गुरुवार आपल्याला टाळायचाच आहे हे लक्षात घ्या. आता ह्या ज्या काही गोष्टी आपण जाणून घेतल्या त्या बऱ्याचशा प्रश्नांशी संबंधित होते, म्हणजे त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आपल्याला कुठले नियम पाळायचे आहे, काय गोष्टी करायच्या आहे हे आपण जाणून घेऊया. तर बघा, गुरुवारच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे, कथेचं पठण करायचं आहे. मग अशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला ह्या गोष्टी करायच्याच आहे.
त्यासोबतच आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात म्हणजेच 2 तारखेपासून सलग 30 तारखेपर्यंत दररोज आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. दररोज न चुकता करायचं आहे. मध्ये मासिक धर्म आला तर ते दिवस स्किप करून द्या, पण दररोज न चुकता हळदीचं लेपन, लक्ष्मीची पावलं ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आपल्याला करायच्याच आहे. आपला जो किचन ओटा आहे तो देखील त्या ठिकाणी एक स्वस्तिक काढून आपल्याला त्याची देखील दररोज पूजा करायची आहे. अगदीच एखादा दिवस तुमचा गेला काही कारणास्तव तर हरकत नाही, पण शक्यतो दररोज करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सकाळी मुख्य दरवाजावर आपल्याला एक दिवा लावायचाच आहे. सकाळ संध्याकाळ लावला तर चांगली गोष्ट, नाही तर कमीत कमी सकाळी किंवा संध्याकाळी का होईना मुख्य दरवाजावर तुम्हाला दिवा लावायचा आहे दररोज. एक तर तुम्ही तुपाचा लावू शकतात किंवा तेलाचा लावला तरीही चालणार आहे. त्यानंतर तुम्ही जर गुरुवारचा व्रत करत असाल तर त्यामध्ये खंड पडू द्यायचा नाही. म्हणजे काय तर बघा, समजा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी ऐनवेळी कुठं जाण्याची वेळ आली तर मग उपवास सोडू का, तर नाही, तुम्हाला तो गुरुवार पकडायचाच आहे, तो गुरुवार तुम्हाला सोडायचा नाही. आता फळं वगैरे म्हटलं तर कुठेही मिळतात, त्यामुळे आपल्यासोबत जे काही आपण उपवासाला खातो ते सोबत ठेवायचं आहे, खिचडी आणि भगर सोडून. पण आपल्याला उपवास मात्र कुठल्याही परिस्थितीत सोडायचा नाही, उपवास हा करायचाच आहे. मासिक धर्म असेल तरीही उपवास मात्र आपल्याला करायचाच आहे. त्यानंतर बऱ्याचदा थंडीचे दिवस असल्यामुळे घरामध्ये आपण चप्पल वगैरे वापरतो, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला घरामध्ये चप्पल वापरायची नाही. हवं तर तुम्ही सॉक्स वगैरे घालू शकतात, पण आपल्याला घरात चप्पल घालायची नाही. त्यासोबतच चामड्याच्या वस्तू देखील वापरायच्या नाही. चामड्याच्या वस्तू म्हटलं तर प्राण्यांच्या कातडीपासून ते बनवलं जातं आणि म्हणून ह्या गोष्टी वापरणं आपल्याला टाळायचं आहे. मग पुरुष असले तरीही त्यांनी जे बेल्ट वगैरे वापरतात ते आपल्याला ह्या महिन्यामध्ये वापरायचे नाही, किंवा कमीत कमी तुम्हाला गुरुवारची पूजा मांडणी करायची असेल किंवा आपल्या घरामध्ये गुरुवारच्या दिवशी तरी ह्या वस्तू वापरणं आपल्याला टाळायचं आहे. आता तुम्ही गुरुवारचं व्रत केलं आहे तर मग ती जी पोथी तुम्ही वाचणार आहात किंवा पूजा मांडणी जी करणार आहात त्याची वेळ तुम्हाला शक्यतो एकच ठेवायची आहे. बघा, सकाळी पूजा मांडणी करून घ्यायची, लगेचच वाचणं शक्य असेल तर लगेच वाचा किंवा दिवसभरात जेव्हा मिळणार आहे वेळ तेव्हा तुम्ही वाचू शकतात, पण शक्यतो दर गुरुवारची वेळ तुम्ही एकच ठेवण्याचा प्रयत्न करा. आता जे बाहेर जाऊन नोकरी करतात त्यांना जर टाइम थोडासा बदलायची वेळ आली तर ते नक्कीच बदलू शकतात, पण जे घरी आहे त्यांना सहज त्या वेळा पाळणं शक्य असेल तर आवर्जून त्या वेळा पाळण्याची तुम्ही काळजी घ्या. त्यासोबतच महिलांनी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून आपल्या हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आहे. असंही आपल्या हातामध्ये कमीत कमी 2 का होईना बांगड्या ह्या काचेच्याच असायला हव्या. आजकाल कुणीही जास्त बांगड्या घालत नाही, काळानुसार थोडंफार बदलावं लागतं, पण आपल्या हातामध्ये 1 किंवा 2 तरी काचेची बांगडी ही इतर वेळेसही असायलाच हवी. त्यातली त्यात मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा नियम आवर्जून पाळायचा आहे. त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुमच्या दारावर कोणी गरजू व्यक्ती आली तर तिला कधीही रिकाम्या हाती पाठवू नका. हा नियम इतर वेळेसही आपण पाळत असतो, पण जर मार्गशीर्ष महिन्यात अशी वेळ आली तर चुकूनही त्या व्यक्तीला रिकाम्या हाती पाठवू नका. फुल न फुलाची पाकळी म्हणून तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी द्या. मग ती महिला असू द्या किंवा पुरुष असू द्या किंवा लहान मूल असलं तरीही चालेल किंवा प्राणी जरी असले तरीही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये जास्तीत जास्त गायीची सेवा करण्याचा प्रयत्न करा. त्यासोबतच दानधर्म करण्याचा प्रयत्न करा. दानधर्मामध्ये अन्नदान करू शकतो, वस्त्रदान करू शकतो. हिवाळ्याचे दिवस आहे म्हणून तुम्ही उबदार कपडे देखील कुणाला दान करू शकतात. जशी आपली आर्थिक परिस्थिती असणार आहे तशा पद्धतीने आपण दानधर्म करू शकतात.
त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण कोणत्या सेवा करू शकतो, तर गुरुवार म्हटलं तर गुरुवारची जी पोथी असते ती तर आपण वाचणारच आहोत, पण या व्यतिरिक्त आपल्याला कुठल्या सेवा करता येतील तर आपण गुरुवारच्या दिवशी आपल्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्यावर कुंकुमार्चन करू शकतो. या व्यतिरिक्त आर्थिक अडचणी जर खूप जास्त प्रमाणात असतील तर मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून म्हणजेच 2 तारखेपासून तुम्ही संकल्पयुक्त 40 दिवसांची सेवा करू शकतात. ती सेवा कशी करावी याविषयीचा व्हिडिओ नक्कीच बनवेल, पण तरीही थोडक्यात सांगते. बघा, 2 तारखेपासून म्हणजेच मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. तत्पूर्वी संकल्प घ्यायचा की माझ्या अशा अशा अडचणीसाठी मी ही सेवा करायला सुरुवात करणार आहे. मग त्या दिवसापासून दररोज न चुकता तुम्हाला 16 वेळेस श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर कुंकू घ्यायचं आणि थोडं थोडं करून ते त्या श्रीयंत्रावर सोडायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला श्री सुक्तम म्हणायचं आहे. 16 वेळेस म्हणायचं आहे. 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळेस कुबेर मंत्र. ही झाली लक्ष्मी प्राप्तीची सेवा. ही सेवा तुम्हाला दररोज न चुकता 40 दिवस करायची आहे. 2 तारखेपासून सलग 40 दिवस ही सेवा जर तुम्ही केली तर निश्चितच तुमच्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळणार आहे. आता यामध्ये जर काही अडचण आली, मासिक धर्म असेल, सुतक असेल किंवा ऐनवेळी कुठे जाण्याची वेळ आली तर तेवढे दिवस आपण स्किप करू शकतो आणि त्यानंतर पुन्हा ही कंटिन्यू सेवा आपण करू शकतो. पण अशा पद्धतीने जर सेवा केली तर आर्थिक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. त्यासोबतच माता लक्ष्मीसोबत जर आपण विष्णू भगवानांची सेवा केली तर त्याने देखील आपल्याला पुण्यफळ मिळत असतं, कारण लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान यांची एकत्रित सेवा केल्याने आपल्या संसारातील अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत मिळत असते. जर दररोज तुम्हाला शक्य असेल तर विष्णू सहस्रनाम तुम्ही ह्या महिन्यामध्ये म्हणू शकतात किंवा बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही पुरुष सुक्त म्हणून अभिषेकही घालू शकतात. पुरुष सुक्तम, श्री सुक्तम, व्यंकटेश स्तोत्र ह्या ज्या सेवा आहे त्या खास करून लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा आहे. त्यामुळे ह्या सेवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या घरामध्ये झाल्या तर आपल्या घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी तसंच आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार हा पूर्णपणे आपल्याला बंदच करायचा आहे. बघा, आता तुम्ही उपवास करणार असाल तर अर्थात तुम्हाला मांसाहार बंदच करायचा आहे. बऱ्याचदा काय होतं की महिला गुरुवारच्या दिवशी उपवास वगैरे करतात पण मग दुसऱ्या दिवशी मांसाहार करतात, ते फक्त गुरुवारचा दिवस पाळतात, पण हे खऱ्या अर्थाने चुकीचं आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करत आहात तर तुम्हाला संपूर्ण महिना पाळायचा आहे, मांसाहार हा पूर्णपणे बंद करायचा आहे. त्यातली त्यात मार्गशीर्ष महिना जर घरातील प्रत्येक सदस्याने पाळला तर निश्चितच तुमची जी सेवा आहे ती लवकरात लवकर फलदायी ठरण्यासाठी मदत मिळणार आहे. पण बऱ्याचदा असं होतं की आपण सांगतो पण घरातले लोक ऐकत नाही. जर अशी परिस्थिती जर तुमच्या घरात असेल तर मग तुम्ही तो नियम पाळा. इतरांना जर खायचं असेल तर खाऊ द्या, कारण आपण त्या ठिकाणी काहीही करू शकत नाही, म्हणून तुम्हाला मात्र हा नियम पाळायचा आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आता ब्रह्मचार्याचा विषय आला तर ब्रह्मचर्य म्हटलं तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला पाळायचं आहे, या व्यतिरिक्त दुसरा काही ब्रह्मचर्याच्या बाबतीत नियम नाही. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर तुमच्या घरी कोणी सवाष्ण आली तर नक्कीच त्या सवाष्णाला कुठली तरी एखादी वस्तू भेटवस्तू म्हणून द्या. आता त्यामध्ये अगदी बांगड्या येतील, कुंकवाची डब्बी येईल, सिंदूर पेन्सिल, जे काही असणार आहे ते तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. या व्यतिरिक्त कमीत कमी दूध का होईना तिला तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. अशा पद्धतीने तिचा मानपान करायचा आहे.
4 गुरुवार झाल्यानंतर चौथ्या गुरुवारी आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं असतं. ते उद्यापन करताना आपल्याला त्या सवाष्णला पोथी द्यायची असते, त्यासोबतच केळ किंवा जी काही तुमची आर्थिक क्षमता असेल तशा पद्धतीने तुम्ही वस्तू देखील देऊ शकतात. आता पोथीच्या बाबतीत असं ऐकण्यात येतं की बऱ्याच घरांमध्ये हे व्रत केलं जात नाही, आपण त्यांना जी पोथी देतो ती पोथी उगाचच इकडे तिकडे पडून राहते आणि तिचा अपमान होतो. तर तुम्ही पोथी नाही दिली तरीही चालेल, त्याऐवजी एखादी भेटवस्तू दिली तरीही चालेल. पण जर तुमचं पहिल्यांदाच जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्याचे व्रत केले असाल तर मग तुम्हाला पहिल्या व्रताला ही पोथी वाटणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने 5 सवाष्ण किंवा कमीत कमी एका सवाष्णाला का होईना तुम्हाला ती पोथी द्यायची आहे आणि इतर ज्या महिला आहे त्यांना तुम्हाला एखादी भेटवस्तू द्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापनाच्याच दिवशी जर तुमचा मासिक धर्म आला तर मग काय करायचं? तर मग तुम्ही पुढच्या गुरुवारी म्हणजे त्यानंतरचा जो येणारा गुरुवार असणार आहे त्या गुरुवारी उद्यापन करू शकतात. पण मग हे कधी, जेव्हा तुम्हाला फक्त मासिक धर्माची अडचण येईल तेव्हा. इतर काही कारण आहे, गुरुवारी लग्नाला जायचं आहे, मग अमुक आहे म्हणून आम्ही उद्यापन केलं नाही, तर असं करू नका. मग काही अडचण नसताना तुम्हाला चौथ्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे. फक्त ज्यांचा मासिक धर्म असणार आहे, सुतक असणार आहे, त्यांना पुढच्या गुरुवारी उद्यापन करण्याची सूट मिळू शकते. तर स्वामी भक्त हो, मार्गशीर्ष महिन्यासंबंधीचे जे काही नियम होते ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीही काही या ठिकाणी राहून गेलं असेल तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये ते सांगण्याचा प्रयत्न करेल. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली किंवा जर तुम्हाला काही वाटत असेल विचारावं असं तर तुम्ही ते कमेंटमध्ये नक्कीच विचारू शकतात. या महिन्यामध्ये आपल्याला तुळशी मातेची देखील सेवा करायची आहे हे विसरू नका. तर माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.